नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भारतीय जनता पार्टीचा आदरणीय लोकनेते हरिभाऊ बागडे नाना, तुम आगे बढ़ो.
रमेशजी शिंदे सरचिटणीस यांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठ
म्हणून नाना आपल्याला नेहमीच आदरणीय असे वाटतात. आत्ताच आपण बघत आहात की महिलांसाठी खरं तर तीर्थयात्रेला किंवा प्रवासाला जायचं असेल तर आपल्या सरकारने आपल्यासाठी बस भाड्यामध्ये अर्ध तिकीट दिलेलं आहे आणि 65 वर्षांच्या पेक्षा जास्त वय असलेल्या महिलांना तर फ्रीच आहे. आपल्या विधानसभेमध्ये होत आहे. मी तर म्हणजे जे जे गावात गेलो आपण तिथे तिथे बघतो की देवांच्या समोर सभागृह असतील ते नानांचं. कुठेही गावामध्ये गेलो, मुलांसाठी शाळा खोली असतील तर नाना नक्कीच देतात. म्हणजे एकही गाव असं नाही राहिलं की गावापासून तालुक्यापर्यंत जोडणारे जे रस्ते आहेत ते सुद्धा नानांचीच कृपा.
तथा महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी अध्यक्ष सन्माननीय नाना, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुहासभाऊ शिरसाट, सन्माननीय जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामबाबा शेळके, मार्केट कमिटीचे संचालक गणेश पाटील दहीहंडे, संजय गांधी निराधार योजनेचे तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय मते नाना, युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय शेखरजी दांडगे, जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय सदनजी बागल, मराठवाडा आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय रामूकाका शेळके, सन्माननीय वरुड येथील सरपंच डॉक्टर बेग साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बाजार समितीचे संचालक सन्माननीय मनोज भाऊ गायके, जिल्ह्याच्या सरचिटणीस सन्माननीय आशीर्वाद गाडेकर, सन्माननीय सोनवणेताई, सन्माननीय महानगरपालिकेत चिकलठाणा वार्डातील माजी नगरसेवक सन्माननीय रविभाऊ कावडे, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले साहेबराव मामा डिगुळे, माजी सभापती विठ्ठल पाटील सादरे, माजी उपसभापती तथा बाजार समितीचे संचालक वैद्यनाथ अच्चनारायण ठोंबरे, बाजार समितीचे संचालक सन्माननीय ठोंबरे नाना, तालुक्याचे सरचिटणीस कैलास भाऊ ढाकणे, पंचायत समितीचे माजी सदस्य तथा जळगावचे सरपंच रामकिशन भाऊ भोसले, मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ खोतकर साहेब, पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय अशोकराव सोळंके, तालुक्याचे उपाध्यक्ष भाजपा तथा पंचायत समिती माजी सदस्य सन्माननीय कोरडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय जाधव साहेब नगरसेवक, जिल्ह्याचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर नागरे साहेब, या ठिकाणी सर्व सेलचे प्रमुख, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ, सर्व पदाधिकारी आणि पंचायत सर्व संभाजीनगर तालुक्यामधून आलेले सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सोसायटी सदस्य, आजी माजी सर्व संचालक, 10 वार्डामधून आलेले सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय रमेश भाऊ शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर या एकत्र कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच होता की आज संध्याकाळी आचारसंहिता लागणार आहे आणि ती आचारसंहिता लागल्यामुळं विकासाची असलेली कामं ती प्रलंबित राहू नये. कारण 2-3 महिने ही आचारसंहिता राहणार आहे, 2 ते 2.5 महिने, तोपर्यंत ही कामं प्रलंबित राहतील. पुढे उजून पावसाळा सुरू होणार आहे, पण मंजूर झालेली कामं तातडीनं चालू करण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम एकत्ररित्या आयोजन करण्याचं नियोजन केलं. खरं तर या ठिकाणी हा 700 कोटी रुपयाचा कामाचा शुभारंभ नानाच्या हस्ते होतोय. मी या प्रसंगी नानाच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या सगळ्या कामाचा पाठपुरावा करून तालुक्यासाठी विकासाचा गंगा या तालुक्यामध्ये आणली. पण मी मनपूर्वक नानाचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आपणही सर्व या ठिकाणी आले, आपलेही मनापासून तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतोय. खरं तर आपण पाहिलं असेल तालुक्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधीची आपण या ठिकाणी कामं पाहिली, काही नानानं बोर्डी कामं झालीच नाही, परंतु नानाने काम करताना वर्क ऑर्डर झाल्याशिवाय, कामाला मान्यता मिळाल्याशिवाय त्या कामाचं नारळ कधी नारळ फोडत नाही. आणि म्हणून नाना काम करताना कुठली जातपात न पाहता, कोणाचा हेवा व्यवा न पाहता त्यांच्या सरळ त्यांच्या याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा विचार करून सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी नानाचं सतत या मतदारसंघामध्ये समर्पक भावनेनं काम करण्याचा एक वेग सुरू असतो. म्हणून अशा अनेक कामं या भागामध्ये, असं एकही गाव नाही वाडी तांडा वस्ती त्या गावामध्ये नानाने काम केलं नाही. म्हणून अशा व्यक्तिमत्वाला आपण सतत इथून मागच्याही काळामध्ये सतत नानाच्या पाठीशी उभे राहिलेला आहात, पुढच्याही काळामध्ये नानाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतोय. आपण पाहिलं असेल नानाच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीचा सुद्धा आपण आमच्यावर सगळ्या विश्वास ठेवून पुन्हा एकदा संधी दिली. नानाच्या नेतृत्वाखाली आपण प्रलंबित असलेले अनेक कामं या ठिकाणी चालू केली.
पिसादी रोडचं काम, कॉम्प्लेक्सचं काम थांबलेलं होतं. त्या भागातील मंडळी बाजार समितीला जवळून बघतात, तिथलंही काम आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक त्या ठिकाणी आता नवीन सुद्धा जवळपास 7 कोटीची कामं जाधववाडीमध्ये आपण सुरू केली. राहिलेले पिंपरी राजाचं उपबाजारपेठ त्या ठिकाणी आपण काम चालू केलंय, ते काम आहे प्रगतीपथावर आहे. आणि आता नवीन आपण या ठिकाणी करमाडच्या उपबाजारपेठेमध्ये सन्माननीय हरिभाऊ बागडे नाना उपबाजारपेठ करमाड या बाजार समितीमध्ये आपण येणाऱ्या 23 तारखेपासून पशुधन जनावरांचा बाजार या ठिकाणी चालू करत आहोत. आपल्या भागातील शेतकऱ्यांसाठी जनावर घ्यायचं काम असेल, विक्रीचं काम असेल, एक व्यवस्था या ठिकाणी उभं करण्याचं आपण काम या ठिकाणी करतोय आणि त्याचा शुभारंभ येणाऱ्या 23 तारखेपासून आपण चालू करतोय. म्हणून या बाजाराचाही आपण सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी या प्रसंगी विनंती करतोय. तसंच आपलं नियोजित लाडसावंगी या ठिकाणी आपण नियोजित बाजारपेठ उभारण्याचा आपली संकल्पना आहे. त्याच्यानंतर करोडीतला काही भाग दौलताबाद असेल त्या परिसरामध्ये आपल्या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये तो येतोय, त्या ठिकाणी आपण उपबाजारपेठ उभारण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. तेही काम आपल्या लवकरच चालू होईल. असे वेगवेगळे उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. निश्चितपणानं याचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा हाच दृष्टिकोन असतो. पण या सगळ्या कामाला सतत नाना मदत करत असतात. कुठं अडीअडचण आली तर त्या ठिकाणी फोन करून ते काम मार्गी लावत असतात. पण अनेक कामं आपण केली. खरं तर आपण पाहिलं असेल शेतकऱ्यासाठी मोदी साहेबांना जी योजना राबवली, मागच्या काळामध्ये कमी पैसे होते, पुन्हा आता सगळ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले. राज्य सरकारही त्याच्यामध्ये भर टाकणार आहे. पण अशी कामं आपण कधी मागितली नाही, परंतु देणारं दातृत्व असल्यानंतर आपला विचार करून या ठिकाणी अनेक योजना केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल राबवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं मोदी साहेबांसारखे 500 वर्षापूर्वीचा प्रश्न राम मंदिराचाही मार्ग लावलेला आहे. पण अशा विचारवंत नेत्याच्या खरं आपण यावेळेस पुन्हा 2024 ला आपण त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा मोदी सरकार 400 पार हे नारा देऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचा संकल्प करायचा आहे. म्हणून या ठिकाणी मी अधिकचा वेळ न घेता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्याचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज दुपारी आचारसंहितेची घोषणा होणार आहे आणि त्यामुळे फुलंब्री मतदारसंघामध्ये जे विविध कामाला मंजुरी मिळाली, त्याच्या वर्क ऑर्डर मिळाल्या, ती सर्व कामे उद्घाटन करण्यासाठी, भूमिपूजन करण्यासाठी तेवढा पुरेसा वेळ नव्हता, म्हणून 2 दिवसापूर्वी आम्ही फुलंब्री तालुक्यातल्या सर्व कामाचं भूमिपूजन केलं, काही लोकार्पण केलं. त्याही ठिकाणी जवळपास 700 कोटी रुपयाचे कामं आम्ही प्रस्तावित केले होते. त्याच्यातले काही प्रत्यक्ष मंजूर झालेले आहेत आणि काहीचे टेंडर प्रोसिजरमध्ये आहे. तसंच संभाजीनगर तालुका आणि महापालिकेतील 12 वार्ड या मतदारसंघात येतात, तर त्यातसुद्धा आज या ठिकाणी 790 कोटीच्या कामाचं आम्ही लोकांना त्या ठिकाणी काहीचं भूमिपूजन, काहीचं लोकार्पण केलेलं आहे. आणि 2 मोठी कामं आहे त्याचं फक्त लोकांना माहिती दिलेली आहे, ते टेंडर प्रोसिजरमध्ये आहे. चौका ते लाटसावंगी, लाटसावंगी ते करमाड हा एक सिमेंटी रस्ता होणार आहे आणि त्याला जवळपास 375 कोटी रुपयाची मंजुरी आहे. तसाच तो एक पिसादेवी, पळशी, मावली, आडगाव आणि अंजनडोह असा एक रस्ता आहे, तोही 92 कोटीचा आहे, त्याचंसुद्धा टेंडर प्रोसिजर चालू आहे आणि तीही माहिती आम्ही या ठिकाणी दिली. आणि म्हणून आज विविध कामाचं लोकार्पण, भूमिपूजन त्या ठिकाणी केलं, त्यासाठी हा कार्यक्रम होता.